नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. ही आपल्याकडे वर्ना आहे आणि वर्ना किंवा कुठल्याही गाड्यांचा जी बॅटरी असते, रिमोटची बॅटरी असते मित्रांनो, ती बेसिकली दोन वर्षानंतर तीन वर्षानंतर डेड होते. ओके, म्हणजे डिपेंड करतं तुम्ही किती वेळा याला यूज करताय त्यावर डिपेंड करतं मोस्टली. आता कोण लोक म्हणतील माझे पाच वर्ष टिकली, तुम्ही जेवढा वेळ यूज कराल त्यावर डिपेंड असतं. म्हणजे सेल लॉक अनलॉक किती वेळा दाबाल ना त्यावर बॅटरीची लाईफ ठरत असते. आता ही गाडीची बॅटरी डेड झाले, बघू शकता मी लॉक अनलॉक करतोय, होतच नाही आहे. ठीक आहे, तर ही कशी रिप्लेस करायची त्याच्याबद्दल एक शॉर्टमध्ये व्हिडिओ सांगतो तुम्हाला. जास्त इन्फॉर्मेटिव्ह आहे कारण बऱ्याच गाड्यांमध्ये अशाच कन्सेप्ट असतात. तुम्ही गाडी कुठलीही असू द्या, बॅटरी चेंज करायची ऑप्शन आहे. आता बॅटरी जर डेड झाली असेल तर तुम्ही मॅन्युअलीसुद्धा की ओपन करू शकता. जसं की इथे बघा, अशा प्रकारे तुम्ही ते दाबून कीसुद्धा इथे मॅन्युअली काढू शकता आणि then इथे की लावून तुम्ही ॲक्सेस गाडी करू शकता. बट काय होतं ना, बरेचदा इनकन्व्हिनियन्स होतो, म्हणून तुम्हाला बॅटरीचा सेल हा चेंज केला पाहिजे, म्हणजे रिमोट कीचा सेल हा बॅटरी ही चेंज केली पाहिजे. आता त्यासाठी मी घेऊन आलो आहे. ओके, ही आहे मित्रांनो पॅनासोनिकची ओरिजिनल बॅटरी. बऱ्याच दिवसापासून माझ्याकडे होती. ही ओरिजिनल आहे आणि मी ऑथराईज सेंटरपासून घेतलेली आहे. नियर अबाउट पाचशे ऐंशी रुपयाच्या आसपास आहे. ओके, पाचशे ऐंशी का सहाशेच्या आसपास समथिंग याची बॅटरीची कॉस्ट आहे. बाहेर मार्केटमध्ये वीस रुपयात पण मिळते, तीस रुपयात पण मिळते. एकच मेन कन्सर्न आहे की याचे डुप्लिकेट्स खूप असतात, जेन्युन मिळणं मुश्किल असतं. मग त्याच्यामुळे ती बॅटरी चालते दोन महिने, तीन महिने, चार महिने, परत डेड होऊन जाते. सो क्वालिटी टाका, बाकी तुम्हाला कुठून टाका तिकडून टाका, तुमचा पर्सनल हे आहे. आणि ही बॅटरी तुम्ही हे करा. चला आता गाडीची बॅट रिमोट कीची बॅटरी आपण रिप्लेस करूया. रिमोट कीची बॅटरी ती डेड झाले. आता मी असंच चालू करायचं म्हटलं तर चालू होणार नाही. Press start button with key, याचं हे म्हणणं आहे की याची जी बॅटरी आहे ती डेड झाली. तर मला चालू करायचं असेल काय करावं लागेल, रिमोट की घ्यावी लागेल आणि इंजिन स्टार्ट स्टॉप बटन आहे त्याच्यावर प्रेस करावं लागेल. म्हणजे याने प्रेस करायची, चावीने बटन्स प्रेस करायचे, मग गाडी तुमची चालू होणार आहे. हे बघा, चालू झालं. अशा प्रकारे तुम्ही इमर्जन्सीमध्ये यूज करू शकता. तर मित्रांनो फायनली आपण चेंज केलेला आहे. ओके, बॅटरी चेंज केलेली आहे रिमोट कीची. तुम्हाला मी आता वापरून पण दाखवतो. हे बघा, लॉक झाला, अनलॉक झालं, then गाडी स्टार्ट करून दाखवतो तुम्हाला.
हे गाडी पण स्टार्ट होते अँड बूटसुद्धा ओपन करून दाखवतो. हे बघा, बूटसुद्धा मित्रांनो ओपन झालेलं आहे. सो आणि हा मित्रांनो जुना असेल तर परफेक्टली काम करतंय, एव्हरीथिंग वर्क्स परफेक्टली फाईन. तर अशा प्रकारे मित्रांनो रिमोट बॅटरी चेंज करायची असते, कुठल्याही प्रकारचं कॅलिब्रेशन वगैरे गरज पडत नाही याला. डिरेक्टली सेल चेंज करा तुम्ही, you are ready to go. फक्त हा सेल आहे तो जेन्युन ऑर्डर करा, नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं ना की मग सेल लवकर संपतात, कारण डुप्लिकेट आहेत मार्केटमध्ये भरपूर, आणि then तुम्हाला ते खिशातून सारखं सारखं पे करायला लागतं, तुम्ही इरिटेट होऊन जाता.